भारतामध्ये पुन्हा एकदा Chak De Indiaचा माहोल होणार आहे बरं का, कारण Hockey India Junior Women's National Championship सुरू झाली. ही स्पर्धा आंध्र प्रदेशातील काकीनाडा इथं 1 ऑगस्टपासून सुरू झाली आणि यावेळी या स्पर्धेत विशेष काय माहिती आहे, तर ही स्पर्धा होणार आहे नवीन डिव्हिजन बेस्ड फॉर्मॅटनुसार. स्पर्धेमध्ये एकूण 30 टीम पार्टिसिपेट करतात आणि या टीम्सना 3 ग्रुपमध्ये डिवाइड केलंय, डिव्हिजन ए, डिव्हिजन बी आणि डिव्हिजन सी. यातल्या टॉप 12 टीम डिव्हिजन ए मध्ये असतील आणि इथूनच सुरू होईल रोड टू चॅम्पियनशिप. मागच्या वर्षीचे चॅम्पियन्स हॉकी झारखंड डिव्हिजन ए मध्ये, तर फायनलिस्ट हॉकी मध्य प्रदेश डिव्हिजन बी मध्ये खेळतील. फक्त एवढंच नाही, तर बी आणि सी डिव्हिजनमध्ये असलेल्या बाकी टीम्सने जर यावर्षी चांगली कामगिरी केली तर त्यांना पुढच्या वर्षी डिव्हिजन ए मध्ये जायचा चान्स सुद्धा या नवीन फॉर्मॅटने मिळणार आहे. आता ते कसं तर सांगते. डिव्हिजन ए आणि बी मधल्या खालच्या 2 टीम पुढच्या वर्षी डिव्हिजन बी आणि डिव्हिजन सी मध्ये जातील, तर डिव्हिजन बी आणि डिव्हिजन सी मधल्या पहिल्या 2 टीम्स पुढच्या वर्षी डिव्हिजन ए मध्ये आणि बी मध्ये जाण्यासाठी क्वालिफाय होतील. ही स्पर्धा 1 ऑगस्ट ते 12 ऑगस्ट पर्यंत सुरू असणार आहे आणि या 12 दिवसामध्ये फक्त आणि फक्त Chak De Indiaचाच माहोल असणार आहे. ही चॅम्पियनशिप कोण जिंकणार आणि कोण घेणार डिव्हिजन ए मध्ये प्रमोशन आणि कोण गमावणार आपली जागा, अशाच स्पोर्ट्समधील ट्रेंडिंग अपडेटसाठी AGC स्पोर्ट्सला नक्की सबस्क्राईब करा.